नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी या ठिकाणी अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या 10व्या हप्त्याबाबत सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी सर्व महिलांसाठी आलेली आहे. महिलांना थेट 3000 रुपये मिळणार आहे. महिलांना 10व्या हप्त्याचे थेट या ठिकाणी 3000 रुपये मिळणार आहे. आता हा 10वा हप्ता तुम्हाला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा असणार आहे. डायरेक्ट तुम्हाला 3000 रुपये दिले जाणार आहे. तर संपूर्ण तुम्हाला माहिती मी समजून सांगणार आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाचा मोठ्या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना सर्वात अगोदर एक सूचना आहे की सर्वात अगोदर ह्या व्हिडिओला सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लाईक करा. ज्या महिलांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व महिलांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करा आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि तुम्ही जर काही या व्हिडिओला तुमच्या शेजारी पाजारी ज्या काही महिला असतील किंवा तुमच्या नातेवाईकमध्ये ज्या काही बहिणी असतील किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमधील ज्या काही महिला असतील, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल, अशा सर्व महिलांपर्यंत ह्या व्हिडिओला आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे. तर बघा, आज जेवढ्या या ठिकाणी लेटेस्ट अपडेट आलेल्या आहेत, ज्या काही या ठिकाणी घडामोडी घडलेल्या आहेत, त्या सर्व अपडेट तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. जे काही या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेले लाडकी बहीण योजनेबाबत ते सर्व तुम्हाला माहिती एकाच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व माता भगिनींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. एप्रिलच्या हप्ता तुम्हाला ठिकाणी मिळणार आहे. एप्रिलच्या हप्त्याचे तुम्हाला ठिकाणी ते 3000 रुपये मिळणार आहे. पण हे 3000 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे ते तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. सर्वच महिलांना 3000 रुपये मिळणार की 1500 मिळणार की 2100 रुपये मिळणार, संपूर्ण माहिती समजून सांगतो. आवर्जून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जास्त वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट आता संपूर्ण माहिती पुराव्यासहित बघूया, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा, आपण या ठिकाणी आले पूर्वपदी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तुम्ही या ठिकाणी बघू शकता ladki bahin yojana April instalment update, म्हणजेच काय तर एप्रिलच्या हप्त्याबाबत या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. अपडेट अशी बघा, राज्यातील महायुती सरकारने गेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि हे योजनेची प्रचंड चर्चा या ठिकाणी झालेली होती. पण लक्षात घ्या, भरपूर महिलांना मार्च महिन्याच्या ठिकाणी हप्ता मिळाला नाही. लक्षात घ्या, भरपूर महिलांना मार्च महिन्याच्या ठिकाणी 1500 रुपये मिळाले नाही आहे. तर ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नसेल त्या महिलांनी ताबडतोब खाली लाल बटनवरती क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये पटापट लिहून पाठवा की तुम्हाला मार्चचा हप्ता मिळाला नाही आहे. ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळाला असेल त्यांनी लिहून पाठवा की हो सर, मला मार्चचा ठिकाणी हप्ता मिळाला आहे. आणि ज्या महिलांना मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळाले नसतील त्या महिलांनी लिहून पाठवा की नाही सर, मला ठिकाणी मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळाले नाही आहे. जेणेकरून तुम्हाला मार्च महिन्याचे 1500 रुपये प्लसमध्ये एप्रिलचे पैसे असे टोटल तुम्हाला ठिकाणी 3000 रुपये पाठवले जातील. आता कशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगतो.
तर बघा, विरोधक सातत्याने ह्या योजनेवर टीका करत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीने पुन्हा सरकार स्थापन झाल्यास लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. बघा, भरपूर महिलांना आशा होती की 2100 रुपये त्यांना मिळणार, 2100 रुपये मिळणार, पण आता नेमके 2100 रुपये कधी मिळणार हे महिलांना माहिती नव्हतं. आता तुम्ही जर बघितलं हे जे काही सरकार आलेलं आहे महायुती सरकार जे, तर ह्या महायुती सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक घोषणा केली होती की ज्यावेळेस आमचं सरकार स्थापन होईल त्यावेळेस आम्ही महिलांना 2100 रुपयाचा हप्ता वाटप करू, म्हणजे प्रत्येक महिन्याला 2100 रुपये देऊ असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु याची पूर्तता कधी होईल याची निश्चित शाश्वती नसल्याचं या ठिकाणी म्हटले जात आहे. म्हणजेच अजूनही महिलांना 2100 रुपये दिले जात नाही आहे. आतापर्यंत प्रत्येक महिन्याला महिलांना 1500 रुपये दिले जात होते, त्यामध्ये भरपूर महिलांना मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळाले नाही आहे. आता ज्या ज्या महिलांना मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळाले नसेल अशा माता भगिनींनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की हो सर, मला मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळाले नाही आहे. म्हणजे जेणेकरून तुम्हाला मार्च महिन्याचे 1500 रुपये प्लस एप्रिलचा हप्ता अशी तुम्हाला टोटल रक्कम अदा केली जाईल, टोटल रक्कम तुमच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. म्हणून ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नसेल अशा माता भगिनींनी लिहून पाठवा की हो सर, मला मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळाले नाही आहे, सर मला मार्च महिन्याचे पैसे मिळाले नाही आहे. आणि ज्या महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला असेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला मार्च महिन्याचे पैसे मिळाले आहे. ठीक आहे. आता पुढे बघा, यामध्ये एक महत्त्वाचा आणखी बदल आहे. बदल असा आहे की जर तुम्ही बघितलं आता लाडकी बहीण योजनेतील काही लाभार्थी महिलांना केवळ 500 रुपये मिळणार असल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. बघा, ही नवीन अपडेट आली आहे. आता महिलांना 1500 रुपये दिले जात होते, महिलांना आशा होती की 2100 रुपये मिळेल, पण 2100 रुपये न देता महिलांना फक्त 1500 रुपये दिले जात होते प्रत्येक महिन्याला. पण आता या ठिकाणी 1500 रुपयाऐवजी काही महिलांना 500 रुपये या ठिकाणी मिळतील असा या ठिकाणी विरोधकांकडून दावा केला जात आहे. आता हा दावा खरा आहे का, खरोखर महिलांना 500 रुपये मिळतील का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर बघा, याबाबत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यातच लाडकी बहीण योजनेतील एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यभरातील पात्र लाभार्थी महिलांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. बघा, महिलांना एकच प्रश्न आहे की एप्रिलचा हप्ता कधी मिळेल, एप्रिलचे पैसे कधी मिळतील, किती रक्कम मिळणार आहे, 2100 रुपये मिळणार आहे, 1500 रुपये मिळणार आहे की 3000 रुपये मिळणार आहे. बघा, काही दिवसांपूर्वी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या निधीबाबत एक्सवर पोस्ट करून माहिती दिली होती. दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार, म्हणजेच GR आला होता, त्या GRनुसार कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच बघा, ही अट काय होती, हा GRमध्ये काय सांगितलं होतं, GR समजून घ्या. तर GRमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रामधील कोणत्याही महिलाला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळत नसेल तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळतील.
असा GR होता. पण महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर महिला आहे की ज्या महिलांना इतर योजनेचा लाभ मिळतो आहे, इतर योजनेचे त्यांना या ठिकाणी पैसे मिळतात, जसे त्यांना पगारही मिळतो आहे. तर अशा ज्या काही महिला आहे तर त्या महिलांसाठी आता नवीन या ठिकाणी निर्णय, काय निर्णय बघा, तर 1500 रुपये दरमहा सन्मान निधी दिलं जात असतं लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तसेच इतर शासकीय योजनांचे 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर ज्या काही महिला आहे तर ज्या महिलांना इतर योजनेचा लाभ मिळत असेल, मग अशा काही योजना आहे की ज्या महिलांना त्यामध्ये 1000 रुपये मिळतात, काही महिलांना 500 रुपये मिळतात. मग अशा ज्या काही योजना आहे तर त्या योजनेचे 1000 रुपये मायनस केले जातात. 1000 रुपये मायनस करून महिलांना 500 रुपये वरलीची जी रक्कम आहे, म्हणजे इतर ज्या काही महिला आहेत त्यांना 1500 रुपये मिळत आहेत आणि बाकी ज्या महिला आहेत त्यांना इतर योजनेचा लाभ मिळतो, त्यामुळे त्यांना 1000 रुपये मिळत आहेत. मग आता ह्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नाही, मग ह्याही महिलांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जात आहे. पण कसे, तर या महिलांना 1000 रुपये इतर योजनेथ्रू मिळत आहेत, दुसऱ्या योजनेथ्रू मिळत आहेत आणि लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये मिळतात. असे टोटल ह्या महिलांनासुद्धा 1500 रुपये दिले जात आहे आणि ज्या महिलांना कोणताही लाभ मिळत नाही त्या महिलांना सरसकट 1500 रुपये दिले जात आहे. समजलं? पुढे बघा काय सांगितलं आहे. तर त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचे दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या जर तुम्ही बघितले 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाचे 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेत असलेल्या ज्या काही महिला असतील त्यांना 1000 रुपये दिले जात आहे त्या योजनेअंतर्गत, नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत. तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये दिले जात आहे, म्हणजे जेणेकरून त्यांनासुद्धा 1500 रुपये मिळत आहेत. हे 1000 प्लस हे 500 असे त्यांनाही 1500 रुपये दिले जात आहे, असे आदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आता महिलांना एकच प्रश्न आहे की लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी मिळेल? तर माता भगिनींनो लक्षात घ्या की एप्रिलचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे त्याची संपूर्ण माहिती सांगतो. लाडकी बहीण योजनेतील नियम किंवा निकष बदलण्यात आले नाही आहेत. नियम किंवा निकष बदलण्यात आले नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे जे पैसे 1500 रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. राज्य सरकार अक्षय तृतीयाला महिलांच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे 1500 रुपये पाठवणार असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजेच काय, तर अक्षय तृतीया कधी 30 तारखेला, 30 एप्रिलला तुमच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे जमा होतील. 30 एप्रिलपर्यंत कधी तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होतील असं सांगितलेलं आहे. मग ते पैसे आजसुद्धा तुम्हाला मिळतील, आत्ताही कधीही तुमच्या अकाउंटवर जमा होऊ शकता. फक्त 1500 रुपयेच नाही तर 3000 रुपये मिळतील, लक्षात घ्या. 3000 रुपये कसे मिळतील तेही समजून सांगतो, लक्षात घ्या. तर 3000 रुपये अशा महिलांना मिळणार आहे की ज्या महिलांना मार्च महिन्याचे पैसे मिळाले नाही आहे, ज्या महिलांना मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळाले नाही आहे त्या महिलांना मार्च महिन्याचे 1500 रुपये मिळतील, प्लसमध्ये एप्रिलचे 1500 रुपये मिळतील. असे त्या महिलांना टोटल किती मिळणार आहे, तर त्या महिलांना टोटल 3000 रुपये दिले जाणार आहे. मग आता तुम्ही लिहून पाठवा की तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे मिळाले की नाही. तर ज्या माता भगिनींना मार्चचे पैसे मिळाले नसतील त्या माता भगिनींसाठी मार्च महिन्याचे 1500 रुपये पाठवले जाईल आणि एप्रिलचे 1500 रुपये असे टोटल 3000 रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा केले जातील. आणि ज्या महिलांना मार्चचे पैसे मिळाले असतील त्या महिलांना फक्त एप्रिलचे 1500 रुपये पाठवले जाणार आहे. म्हणून तुम्हाला समजून सांगितलेलं की 3000 रुपये महिलांना मिळणार आहे, पण कोणत्या महिलांना, ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळाला नाही त्या महिलांना 3000 सुद्धा मिळणार आहे. प्रत्यक्षामध्ये लाडकी बहीण योजनेतील हप्ता कधी मिळतो याकडे राज्याचं लक्ष लागलेले. एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे.
लाडकी बहीण योजनेतून केवळ 500 रुपये मिळणार असल्याच्या दाव्यावर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की आमचे म्हणणे आहे की कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राची योजना ही त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थी काही संबंध नाही, कारण पंतप्रधान मोदी यांनी ती देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. असे काही असेल तर ही 500 रुपयांची योजना न घेता सरसकट 1500 रुपयांचा लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा हे ऐच्छिक आहे, त्या महिलावरती आहे, हे आपण लाडक्या बहिणींवर सोपवले आहे असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पुढे बघा, दरम्यान लाडकी बहीण योजनेतील सर्व जे काही पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी 7 मार्च 2025 ते 12 मार्च 2025 या कालावधीत वितरित करण्यात आलेला होता. पण भरपूर महिलांना अजूनही ते पैसे मिळाले नव्हते. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया करण्यात आलेली होती. पण ज्या महिलांना मिळाले नसेल त्यांनी लिहून पाठवा की सर मला मार्चचे 1500 रुपये मिळाले नाही आहे, जेणेकरून त्या महिलांना एप्रिल महिन्यामध्ये म्हणजेच या महिन्यामध्ये त्यांना ते पैसे ॲड करून असे 3000 रुपये पाठवले जातील. फक्त तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचे की तुम्हाला मार्चचे पैसे मिळाले की नाही. अपेक्षा करतो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.